सांगा, बाहेर जर कोणी अनोळखी माणूस असला, त्याच्या हाताने दिलेलं खायचं का? त्यांनी काही दिलं, लाडू, पेढे, जिलाबी काही दिलं तर खायचं का?
नाही.
आ खाणार का तुम्ही?
नाही. नाही.
का खायचं नसतं?
मॅडम, मॅडम, आपण ना आणि आपण पेढे नाही खायचे, बिस्किट नाही खायचे, आईस्क्रीम नाही खायचे, चॉकलेट नाही खायचे आणि काहीच नाही खायचे.
का नाही खायचं?
मर मग मरून जात, असं झोपी जात. मॅडम,
कोणी दिल्यावर खायचं नाही पण.
लोक लोकांनी दिलं खायचंच नाही.
लोकांनी म्हणजे कोण? ज्यांना आपण ओळखत नाही, जे आपल्याला माहीत नाही.
मॅडम, मग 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 ना मॅडम मॅडम ते ना आमचे ना मेंढीचे बाबा नाही का, ते मला ना चांगले पोंगे आणत राहते.
हा. हं. हा, ते खायचं, पण जे ओळ आपण ज्यांना ओळखत नसतो ना, ज्यांना आपण, ऐका ऐका शिवान, ज्यांना आपण ओळखत नाही, आपल्याला ते लोक माहीत नाही, त्यांनी जर आपल्याला खायला दिलं ला काही पेढे, बर्फी, चॉकलेट, कॅडबरी, तर काहीच खायचं नाही.
पप्पा मला चांगले पोंगे आण. मॅडम, आमच्या घरीच आहे.
काहीच खायचं नाही. सम समजलं ना? हां, ज्या लोकांना तो
आईला माहिती, सगळे लोक माहिती.
नाही नाही, समजा जे लोक माहीत नाही तुम्हाला, ते जर तुमच्या जवळ आले ना, तर त्यांच्यापासून लांब पळून जायचं. कळालं का? जाल का लांब पळून?
हा, आमची ना ती रतन काकली दीदी नाही का, ते आम्हाला रोज रोज चांगले पोंगे आणत.
हम्म. हा, पण आपल्या ओळखीचे असले ना त्यांचंच खायचं. बाकीचे कोणी अनोळखी आलं आणि तुम्हाला चॉकलेट दिलं, बिस्किट दिलं, लाडू दिले, पेढे दिले तर खायचे का?
नाही.
आ हा
नाही. जे जे ना जे चांगले जे ना वरखडीचे ना माणसं आले ना, ते ते त्यांचं.
हा, मग मी तुम्हाला काय सांगते, ज्यांना आपण ओळखत नाही त्यांचं नाही खायचं. हा हा, शिवण्या नीट बैस. आणि हे लोक विकायला येतात आपल्या दारावर वगैरे, दारावर वगैरे विकायला येतात, त्यांचं काय करायचं? त्यांच्याजवळ जायचं का?
नाही.
हा, जाणार का तुम्ही?
नाही. नाही.
जाणार का तुम्ही?
नाही.
हा,
नाही.
नाही जाणार ना?
नाही.
हा, कुणाचं काही खायचं नाही, कुणाजवळ उभं राहायचं नाही. ही लोक येतात ना, ते पकडून वगैरे नेतात ना, ते असं खाल्ल्यावर झोपून जातं माणूस, मग आपल्याला पकडून घेऊन जातं लांब ते. आपण ज्यांना ओळखत नाही त्यांच्याजवळ जायचं नाही, अजिबात नाही जायचं, लांब लांब राहायचं. कळालं का? हा, मला सांगा मग तुम्ही आता लक्षात ठेवाल का? काय काय करायचं मला सांगा बरं.
काहीच नाही
आ
काहीच नाही खायचं आज मला, काहीच नाही खायचं. आणि ना आपले ना जर चांगले चांगले माणसं आले ना तेच खायचं.
हा चांगले कोण? चांगले म्हणजे ओळखीचे.
ओळखीचे.
हा, ओळखीचे असले तरच खायचं, त्यांच्याजवळ जायचं, नाही तर लांब पळून जायचं, आवाज द्यायचा कुणाला तरी. समजलं का? तुमच्या घरी तुम्ही मळ्यात राहता ना, मग तुमच्या घरी जर मम्मी पप्पा घरात कुणी नसेल ना, त्यावेळेस तुमच्याजवळ कुणी आलं ना तर लांब पळून जायचं, नाही तर ओरडायचं मोठ्याने. समजलं का? बसून नाही राहायचं तसंच, नाही तर ते मांडीवर घेतील, तुम्हाला चॉकलेट देतील, बिस्किट देतील, ते तुम्ही खाणार का?
नाही.
शिवान्या कुठं पाहती तू? खाणार का तुम्ही?
नाही.
घेणार का?
नाही.
लक्षात राहील का?
नाही.
आ काय
माझे बाबा मला रोज चॉकलेट देते.
आ
माझे बाबा रोज चॉकलेट देते.
बाबांनी दिलेलं खायचं, बाहेरचं बिना ओळखीचे माणसं जे ओळखतच नाही तुम्ही तुम्ही त्यांना.
मॅडम, मॅडम, बाबा ना, बाबा मला ना चॉकलेट देता ना, मग मी मग मी तेच खाते. बाबानी बाबा.
ऐक, मी काय सांगितलं, ज्यांना तुम्ही ओळखत नाही, जे लोक तुम्ही तुमच्या ओळखीचे नाहीये ते तुम्हाला देताय चॉकलेट, बिस्किट, लाडू, पेढे, तर त्यांचं खायचं नाही सांगितलं ना? तर तुम्ही घरचं का बरं सांगताय? घरचं सांगायला लावलं का तुम्हाला कोण खायला देतं?
मॅडम माझे
म्हणजे दारावर विकायला येतात त्यांच्या जवळ पण उभं राहायचं नाही.
मॅडम.
तुम्ही छोटे आहे ना, ते तुम्हाला पकडून नेऊ शकता ना? नेऊ शकता का? हा, मग त्यांच्याजवळ जायचं का?
नाही.
हा, नाही जायचं, लांबच राहायचं त्यांच्यापासून.
नाही.
लक्षात राहील का? हा, समजला का?
मम्मी जाते.
हा, मम्मीकडे जायचं, पण कुणी काही दिलं का खायचं नाही. रस्त्यावर एकटं फिरायचं का?
मॅडम, मॅडम, मी
रस्त्यावर एकटं फिरायचं का?
नाही.
आ रस्त्यावर फिरल्यावर काय होईल?
नाही. धरून नाचू.
धरून नेतं ना, मग त्यामुळे फिरायचं का रस्त्यावर?
नाही. मॅडम, मॅडम,
हा, आता आणि घरी जाऊन आहे ना, हा आज घरी जाऊन तुम्ही सांगायचं मॅडमनी काय काय सांगितलं तुम्हाला. सांगाल का मम्मी पप्पाला त्यांना?
आम्ही थोड्या वेळाने जाणार.
हा, मग कराल का असं? खायचं नाही कोणाचं, समजलं का? चालेल, ठीक आहे.